सीना नदीकाठच्या दक्षिण आणि उत्तर सोलापूर तालुक्यातील 10 गावांमध्ये हृदयम हॉस्पिटलच्या वतीनं डॉक्टर शैलेश पाटील यांच्या टीमनं आरोग्य तपासणी शिबिर घेऊन रुग्णांना मोफत औषध उपचारासह भोजनाची सुद्धा व्यवस्था केली आहे.
सीना नदीकाठच्या दक्षिण आणि उत्तर सोलापूर तालुक्यातील 10 गावांमध्ये हृदयम हॉस्पिटलच्या वतीनं डॉक्टर शैलेश पाटील यांच्या टीमनं आरोग्य तपासणी शिबिर घेऊन रुग्णांना मोफत औषधोपचारासह भोजनाची व्यवस्था केली. जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळं आणि सीना नदीला आलेल्या महापुरामुळं नदीकाठच्या गावातील नागरिकांचं जनजीवन विस्कळीत झालं आहे. प्रशासन आणि काही संस्थांच्या वतीनं मदतीचा ओघ सुरू आहे. पूरस्थिती ओसरत असली तरी नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होत आहे. हे लक्षात घेऊन हृदयम हॉस्पिटलचे प्रमुख डॉक्टर शैलेश पाटील हे 15 डॉक्टरांच्या टीमसह उत्तर सोलापूर तालुक्यातील पाथरी, तेलगाव, डोणगाव तसंच दक्षिण सोलापूर तालुक्यातील वांगी, गुंजेगाव, मनगोळी, अकोले आणि मोहोळ तालुक्यातील शिंगोली आदी 10 गावांमध्ये मोफत आरोग्य तपासणी शिबिर घेत आहेत. नुसती तपासणी न करता रुग्णांना मोफत औषधोपचार केले जात आहेत. याशिवाय भोजनाची देखील व्यवस्था त्यांनी केली आहे. गेल्या 2 दिवसांपासून हे शिबिर घेण्यात येत असून भारत गलांडे, रमेश जवळगी, मुजाहिद मुजावर, धनश्री मरकाले, वैशाली बुक्का, अब्दुल्ला शेख, ललिता कीर्तिवाल, हर्षद इनामदार, कैलास चाकोते, आशिष माने आदी डॉक्टर रुग्णांची तपासणी करत आहेत. तर शेळगी येथील मल्लिकार्जुन देवस्थान ट्रस्टच्या वतीनं पूरग्रस्तांना केळीबरोबरच अल्पोपहार देण्यात येत आहे. यासाठी ॲडव्होकेट केदार पाटील, धनराज पाटील, राजवीर पाटील, समर्थ दुलंगे, अल्ताफ इनामदार हे परिश्रम घेत आहेत. डॉक्टर शैलेश पाटील यांची ही सेवा फक्त एक वैद्यकीय मोहीम नसून समाजाप्रती असलेली त्यांची खरी बांधिलकी दर्शवते. स्वतःच्या रुग्णालयातील कामाचा व्याप सांभाळूनही पूरग्रस्तांसाठी तातडीनं मदतीचा हात पुढं करणं हे त्यांच्या संवेदनशीलतेचं द्योतक आहे. ग्रामीण भागातील साधनसुविधा कमी असूनही आरोग्यसेवा प्रत्येकापर्यंत पोहोचावी या उद्देशानं त्यांनी आणि त्यांच्या टीमनं दिलेला प्रतिसाद कौतुकास्पद आहे. नागरिकांच्या आरोग्याच्या सोबतीला पोटभर जेवणाची सोय करून त्यांनी खऱ्या अर्थानं हृदयम या नावाला न्याय दिला आहे.